मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक. आव्हाड यांचे पोस्टर फाडत केला निषेध. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या विरोधात महाड या ठिकाणी आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्यात आला. त्यामुळे ठाण्यातील राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक झालेला पाहायला मिळाला आहे. जितेंद्र आव्हाड यांची प्रतिमा फाडण्यात आली. जितेंद्र आव्हाड हे नाटक करत आहेत, प्रसिद्धी घेण्यासाठी नौटंकी करत आहेत, असा घणाघाती हल्ला राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे आणि माजी नगरसेवक नजीब मुल्ला यांनी केला आहे. तर या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत, ही राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे. पण ज्यांना नाटक करायची सवय आहे ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर महाड येथील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा, ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल कसं असणार आहे का?
त्याने झालीच पाहिजे मागणी. मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अ, नजीब.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकावरती पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकावरती पाय. इकडचं करायचं काय?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा हाय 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 हाय! या आव्हाडांचं करायचं काय? या आव्हाडांचं करायचं काय? या आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकावरती पाय. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.